नमस्कार, मी पियुषा. तुम्ही पाहत आहात Digital Prabhat. सध्या आपण आलो आहोत पुण्यातील नांदेड सिटी या ठिकाणी, जिथे पुस्तकप्रेमी महोत्सव 2025चे दुसरे पर्व मोठ्या उत्साहात सुरू आहे. खरं तर हा महोत्सव म्हणजे साहित्य, विचार आणि वाचन संस्कृती यांचा अनोखा संगम. चला तर मग जाणून घेऊयात या महोत्सवाची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत आणि त्यासोबतच यामध्ये सहभागी झालेल्या पुस्तकप्रेमींच्या प्रतिक्रिया नक्की काय आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र वाघमारे, संयोजक, पुस्तक मैत्री महोत्सव 2025 पर्व दुसरे. मराठीला नुकताच अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर आमच्या या पुस्तक मैत्री महोत्सव साजरा करण्यामध्ये अजून उत्साह वाढलेला आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. या महोत्सवादरम्यान आम्ही विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. हे आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही पुस्तक मैत्री महोत्सवामधनं लोकसहभागामधून काही पुस्तके जमा केली. जवळपास 850 पुस्तकं जमा करून आम्ही एक इथं स्वतंत्र असं लायब्ररी सुरू केलेली आहे. बुधभूषण ग्रंथालय म्हणून सुरू केलेलं आहे. वर्षभर आम्ही मराठी भाषा आणि वाचन संस्कृती वाढावी यासाठी प्रयत्न केले जातात. या प्रयत्नाबरोबरच अशा प्रकारचे कार्यक्रम साजरे करून याद्वारे मुलांच्या मनामध्ये मराठी भाषेबद्दल, वाचनाबद्दल, लिखाणाबद्दल गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केला जातो. या पुस्तक मैत्री महोत्सवादरम्यान आम्ही विविध कार्यशाळा तसेच विविध मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये कथालेखन आहे, काव्यसंमेलन आहे, बालकाव्य संमेलन आहे, शिवाय मोठ्यांचं मान्यवरांचं काव्यसंमेलन आहे. याशिवाय लघुकथा कशा लिहाव्या याविषयीच्या कार्यशाळा आहेत. द्रुतगती वाचन आणि द्रुतगती लेखन याविषयीसुद्धा आम्ही इथं विविध विविध कार्यक्रम आयोजित करत आहोत. या सगळ्या कार्यक्रमाच्या पाठीमागं हा एकमेव उद्देश असा आहे की मुलांनी तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांनी अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन मराठी भाषा वाढवावी, जोपासावी आणि अजून वृद्धिंगत करावी, हा मूळ उद्देश आहे. या कार्यक्रमामध्ये फक्त मुलंच नाहीत तर सर्व कुटुंबाच्या कुटुंब सहभागी होतात. हे मला सांगायला इथं आनंद वाटतो की कुटुंबातील प्रत्येक सदस्य या कार्यक्रमात जोडला जातो आणि ही वाचन चळवळ फक्त मुलांपर्यंतच नाही तर संपूर्ण कुटुंबामध्ये ती वाढीस जाते, याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
खरं तर या महोत्सवात पुस्तकप्रेमींना एकाच ठिकाणी मराठी आणि इंग्रजी भाषेतील असंख्य पुस्तके उपलब्ध झाली आहेत. वेगवेगळ्या प्रकाशन संस्थांचे स्टॉल्स, त्यासोबतच नवोदित लेखकांच्या सादरीकरणांसाठी विशेष व्यवस्था आणि त्यासोबतच वाचनप्रेमींसाठी खास चर्चासत्रांचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
पुस्तक मैत्री महोत्सवाचे हे दुसरं वर्ष आहे. नांदेड सिटीमधील मंगल भैरव येथे पुस्तक मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. कुठेतरी सध्या आपण बघतोय की वाचन संस्कृती संपुष्टात येत चाललेली आहे. तीच वाचन संस्कृती समृद्ध करण्यासाठी आपण याच पुस्तक मैत्री महोत्सवामध्ये मागच्या वर्षी मुक्त वाचनालयाची सुरुवात केलेली आहे. ते मुक्त वाचनालयाचा उद्देश हाच होता की वाचन संस्कृती कुठेतरी आपला ऐतिहासिक आणि वैचारिक वारसा या माध्यमातून टिकला पाहिजे आणि तो येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी पुस्तक मैत्री महोत्सवामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचेही आपण आयोजन करतो. बाल कवी संमेलन असेल, लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल कवी संमेलनाचे आयोजन केलेले आहे. तसेच ज्येष्ठांचेही कवी संमेलन यामध्ये आयोजित केलेले आहे. 2 दिवसाचा हा कार्यक्रम असतो. यामध्ये कथाकथन स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धांचे या 2 दिवसामध्ये आयोजन करण्यात येते.
या महोत्सवात नामवंत लेखक, प्रकाशक आणि नवोदित लेखकांसाठी भरपूर संधी देखील उपलब्ध झालेल्या आहेत. त्यासोबतच लहान मुलांसाठी देखील खास वाचन कार्यशाळा आणि कथाकथन सत्रांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे.
आज नांदेड सिटीमध्ये पुणे पुस्तक मैत्री महोत्सव 2025साठी मी आलो होतो. हा बहुतेक दुसरा उत्सव आहे. पुण्यामध्ये साहित्य संमेलन आणि कार्यक्रमांची रेलचेल होतच असते, पण एक सोसायटी एक पुस्तक महोत्सव म्हणजे एक साहित्य संमेलन घेतल्यासारखं एक फार मोठा प्रयोग करते. तर हा मला वाटतं ही महाराष्ट्रातली पहिलीच घटना असेल की एक सोसायटी हे सगळं करते. आणि विशेष म्हणजे या सोसायटीत फक्त मोठी माणसं नाही, तर सगळी लहान मुलं इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल किंवा इथं काढलेली चित्र असतील किंवा कार्यक्रमात बालकवी संमेलन असेल, मला असं वाटतं की लहान मुलांनी स्वतःहून इन्व्हॉल्वमेंट केलेलं हे सगळ्यात मोठं संमेलन आहे. तर <clears throat> सगळ्याचं वातावरण प्रसन्न आहे. तर पुस्तक वाचली पाहिजे, नवीन पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण विचार करतो की नवीन पिढी मोबाईलमध्ये आहे, अशा वेळेस एखादी सोसायटी एक पाऊल पुढं काढून पुस्तकांकडं नवीन पिढीला, लहान मुलांना वळवते, मला वाटतं हा फार मोठा स्तुत्य उपक्रम आहे. तर असे उपक्रम महाराष्ट्रभर झाले पाहिजेत. आणि निश्चित नांदेड सिटी जे आपण मॉडर्न आणि हायफाय पुण्यातली सोसायटी समजतो, ती जर पुस्तकाला महत्त्व देते तर याचं लोन ग्रामीण भागापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. तर इथल्या आयोजकांचं, संयोजकांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी देवा झिंजाड. एक भाकर तीन चुली ह्या कादंबरीच्या निमित्तानं तुम्ही मला ओळखत असालच. आज मी उभा आहे पुस्तक मैत्री महोत्सव 2025 पर्व दुसरं. मागल्या वर्षी अतिशय अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये मंगलभैरव सोसायटीमध्ये पुस्तक मैत्री महोत्सवाचं पहिलं वर्ष होतं आणि अतिशय चांगला कार्यक्रम इथं झाला होता. विशेष म्हणजे यात लोकांचा सहभाग आणि त्यातल्या त्यात इथल्या लहान मुलांचा सहभाग जास्तीत जास्त असतो. वाचाल तर वाचाल ह्या टॅगलाईन खाली दरवर्षी हा प्रोग्राम सादर होणार आहे, चांगल्या पद्धतीने सादर होणार आहे आणि यासाठी इथल्या सोसायटी मेंबरचं जे इनिशिएटिव्ह आहे ते खूप चांगलं आहे. कारण पुण्यामध्ये अनेक सोसायट्या आहेत, शेकडो सोसायट्या आहेत, परंतु अनेक सोसायट्यांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात. त्यात मी आता धार्मिक कार्यक्रमांची नावं घेत नाही, पण सगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतात. परंतु पुस्तकाच्या अनुषंगानं वाचण्यासाठी किंवा पुस्तकांशी मैत्री व्हावी यासाठी कुठलेच कार्यक्रम आयोजित केले जात नाही. त्यांच्यासाठी पुस्तक मैत्री महोत्सव 2025 मंगलभैरवमधला हा महोत्सव खऱ्या अर्थानं दिशादर्शक ठरू शकेल असं मला वाटतं. धन्यवाद.
पुस्तक मैत्री या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये खूप चांगला या कन्सेप्ट आहे. खरं तर आता कितीही AIचं युग आलं तरी आपल्याला पुस्तकाशिवाय पर्याय नाही. एक वेळ अशी येईल की अख्खं जग मरल पण पुस्तकं जिवंत राहणार आहेत. त्या पुस्तकाशिवाय आपल्याला कोणालाही पर्याय नाही.
मंगल भैरव सोसायटीमध्ये जो पुस्तक मैत्री महोत्सवाचा कार्यक्रम घेतला आहे, त्या कार्यक्रमाला खरंच एक आगळंवेगळं स्वरूप आहे. पुस्तक, मैत्री आणि महोत्सव या तिन्ही गोष्टींचा संगम एकत्र करून आज हा जो उत्सव साजरा केला जातो आहे, त्याला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून जगायला, कारण व्यक्ती कधी संपतो पण व्यक्तिमत्व कधी संपत नाही. ह्या गोष्टीचं आपण अनुकरण करायला पाहिजे सगळेजण. आणि मग आजच्या एक लक्षणीय म्हणजे महिलांची उपस्थिती चांगली आहे, त्यांच्यासोबत लहान पोरांची उपस्थिती चांगली आहे. शरद सर जसं सांगितले की बापा पेक पेपा पेक बघता, हे बघता, खरंच म्हणजे आजच्या प्रत्येकाच्या घरोघरी ही कहाणी आहे. म्हणजे मुलं युट्यूब फेसबुकवरच्या काही रील्स बघितल्याशिवाय काही पोरं काही खात नाहीत. पण मी इथं महिलांना उपस्थित आहेत म्हणून महिलांना एक विनंती करतो की तुमची ही जबाबदारी आहे, मुलांना जास्तीत जास्त मोबाईलपासून लांब ठेवा. आणि ज्या उद्देशानं आपण हे आम्ही कार्यक्रमची रूपरेषा आखलेली आहे की मुलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे. कारण सर जसं म्हटले की वाचाल तर वाचाल, म्हणजे पुस्तक आपण वाचलेच पाहिजेत. जितकं जास्त पुस्तक वाचू तेवढं आपलं मुलांचं उज्ज्वल भविष्य घडणार आहे. ह्या टीमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण ह्या कमी वेळेमध्ये त्यांनी जो हनुमान हा नाटक बसवला आणि त्या नाटक बसवून राज्यस्तरीयचा एक उत्तम अभिनयाचा पुरस्कार मिळणं हे फार आमच्या संस्थेसाठी म्हणा, मंगलभैरव सोसायटीसाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. कारण सुरुवात पोरांनी फारच कष्ट घेतले, विशेष करून आभार काय कौतुक करावं तितकं जयश्री मॅडमचं आमच्या कमी कमी आहे, आणि विशेष म्हणजे रवी सरांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे आमच्यासाठी. तर आज तुमच्या ह्या थोर विचार आमच्यापर्यंत आज पोहोचवला, तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला आणि आमच्या खरंच 100% आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की ह्या पोरांच्यामध्ये त्याचा 100% फरक पडेल सर.
तर तुम्ही देखील जर पुस्तकप्रेमी असाल तर हा महोत्सव तुमच्यासाठी नक्कीच खास पर्वणी ठरणार आहे. या ठिकाणी तुम्हाला नवीन लेखक, नवीन कल्पना आणि असंख्य साहित्य प्रकार एकत्र पाहायला मिळतील. हा महोत्सव आज आणि उद्या, म्हणजेच आज शनिवारी आणि उद्या रविवारी असे 2 दिवस सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तर या महोत्सवाला नक्की भेट द्या. तुर्तास मी पियुषा तुमची रजा घेते. धन्यवाद.